हाय कर. हाय, हॅलो, नमस्कार, मी Kajal. Good morning Dindu. ए बंडुडी, आहा, तयार झालाय बरा आमचा आणि चहा दुधू घ्यायला चाललाय तो. चल.
हा हा, हसून दे,
दिंडा,
हसून दे.
thank you.
Thank you करून दे.
प्लीज एकदा Thank you.
Thank you कसं करायचं? ताई करून दाखवू का त्याला?
ताई करून दाखव.
नाही, ता करते, ता करते.
ताई thank you कर.
Thank
Thank you
ता करते ना, नाही म्हणून राहिला बरोबर ना.
नाही म्हणायचं, करून दे, करून दे.
ए दिंडा, प्लीज दिंडा,
तू पण देव तर thank you म्हणा. हे घे, हे कार देतात आहे याचं कारचं thank you म्हणून.
हे करावं त्यांना, त्याला नको आहे त्यांना.
Thank you म्हणून हे कार दिली ना.
Thank you म्हण मग. Thank you
आता म्हण, आता thank you करून दे एकदा, मग कार पकड.
हा, कार पकडून घे.
आता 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 thank you, आता thank you, thank you
Dinda, thank you कर ना.
Thank you.
कर ना, thank you
आ आ, आ.
thank you कर ना.
हसतोय बाय.
तो त्याचे फक्त लाईट काढतो त्याचे आणि मग वापस परत लावायला लावतो.
इथून अमरावती किती?
हे पा, हे पा, काढला
अंबादेवीला जाल ना?
अमरावती 2.5 तास.
हा, डान्स राहिलाय. आता आपण पुढच्या भेटू, मग डान्स करूया. हा, आता नाही.
आणि मग तिथून रे
लाईट काढतो तो आणि पप्पाला म्हणतो लावून द्या.
काय करायचं तर गॉसिप खूप चालतात आणि त्याचे व्हर्जन वेगळं बोलतात मग.
आपल्या ताईला पप्पी देऊन दे, पप्पी. हा ताई, तू पण शंभूला पप्पी दे ग. हा, दिंडाला पप्पी देऊन दे. दिंडाला दे ना ग. हे बाय बाय, याला घेतलं, त्याला कशी जीवावर आली आहे.
आप्पा जवळ जा ना तू.
एक मिनिट, एक मिनिट, बाला बघ कसा करतो.
या मा यो.
दिंडा, दिंडाला नाही तुला आहे का?
नाही, मला नाही.
आपण नमस्कार करू मावशीला, काकाला. चल ये, करू काय मावशीला काकाला.
Bye bye baby, bye bye.
ये ये.
नाही बस सांगू.
चलो
बाला नमस्कार करा.
जय श्रीराम. अरे बस, अरे
सरक मग.
आ तिच्या.
बस बाई, असू दे बाबा.
हे तर या आमच्याकडे.
हो.
पूर्वजा भजन छान म्हणते पूर्वजा. दिंडा बाय. अगो बाई,
नाही नाही, तुला नाही घेऊन जाणार आहे.
पुढच्या वेळेला करू. येणार येणार. आता आम्ही निघालेलो आहोत जळगावला जायला. दिंडा आणि हे सगळे पुढे जाणार आहेत त्यांच्या गावाला अमरावतीला. बाय बाय, या आता जळगावला.
बाय बेटा, आता
दिंडा बाय. चल भेटू, बाय.
चला, Okay bye.
चला बाय.
जय श्रीराम.
हो, दिंडाला तर मजा येते. हो हो, तुम्ही पण करा अमरावती गेले की फोन. ताई चल नको बाई, शंभू म्हणे ताई चल, बाय नको करू.
मी येते म्हणा पूर्वी.
ऍड्रेस पाठव म्हणा.
हो, 4-5 लाख पाठवा मात्र पाठवताना. नाही तर तुम्ही 1000 रुपये पाठवाल, असं पाठवू नका ऍड्रेस घेऊन. त्यांना वेळ आहे अजून जायला, सगळ्यांचं आवरायचं बाकी आहे. साधारण 2 तास, 2 तास कसंही आम्हाला लागतात. तर आता आम्ही निघालेलो आहोत शेगाववरून जळगावला जाण्यासाठी.
शंभू वाज बेटा. ओ अननस म्हणा कुठे? तेच तर आता इजार म्हणजे पॅन्ट मलाच नवीन आहे तर शंभूला तर राहणारच आहे. अ अननस, आ आई, हे पा हा ई इजार आहे, इजार पॅन्ट. ई इडलिंबू, उ उपवन. उपवन नाही, मला उखळच माहितीये. उ ऊस, ए एडका, आई ऐरट, ओ ओझेवाला, क क कपाचा काय? कपात काय घेता? हा दूध पितो, चहा पितो. ग गणपतीचा. आता आपण हे पाठ करून घेऊ सगळं न्य पर्यंत. थांब रे थांब रे थांब रे.
हे बघ तुझं टायर कसं बसलं बघ.
हे बघ गाडीचं टायर कसं बसलंय.
आमच्या समोर फुटलं ते.
हा वेगळं चालताना दिसतंय ना. आणि छान गाणे ऐकत ऐकत चाललो होतो, एकदम फटकन आवाज आला, असं वाटलं काय होऊन गेलं.
हे बघ टायर
आता सरकला तो बाजूला, तरी तो थांबला नव्हता.
आता
दिसतोय थांबायला तयार नाही तो. किंवा इथे कुठे त्याला गॅरेज आणि गॅरेज वगैरे नसेल असं काही त्याला माहित असेल.
नाही नाही, पुलावरती थांबता नाही येणार म्हणून. ए, ए, नको बोलू नको, बोलू नको.
ए आम्ही घरी आलोय.
ए.
आल्या आल्या आबूंना पाणी देणं सुरू आहे की ते घरी राहून गेले होते, त्यांना तहान लागली म्हणे. बा शंभू शी शी
अरे तोंडात गेले बघ आता. शी शी.
बस.
भांग कसा पाडायचा असतो, आरशात बघायचं, भांग पाडायचं.
हा दुसरा घे गंगा पिवळा.
हा, पाड.
हो शंभू वाव म्हणून दे.
हो हो, आहा, वाव, हो हो, छान दिसतोय ना शंभू?
वाव.
छान आहे ना?
शंभू कसा आहे?
Wow wow.
Video इथेच थांबवते. खूप मज्जा आली, पण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.